मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे दोन दिवस झाले आपलं नागपूर शहर हे जळतंय आणि त्याला जाळतंय कोण, तर शांती पसरवणाऱ्या समाजातील काही शांती दूत. रस्त्यावर गल्ली गल्लीत आज नागपूरच्या लबैकचा नारा लागतोय. लबैक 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 म्हणून हे शांतीदूत ओरडताय. लबैक या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे? लबैक म्हणजे मी इथेच आहे. हा शब्द जरी अल्लाला संबोधून असला तरी सुद्धा याचा खरा अर्थ काय आहे माहिती आहे? हे लोक, हे शांतीदूत डायरेक्टली आपल्या प्रशासनाला, पोलिसांना आणि आपल्याला चॅलेंज करताय की बघू कोण येतंय आमच्या औरंगजेबाची कबर उखाडण्यासाठी. हिंमत असेल तर करून दाखवा, मी इथेच आहे. ही सरळ सरळ आपल्या प्रशासनाला, पोलिसांना आणि आपल्यातल्या हिंदूला चॅलेंज आहे. आणि मित्रांनो, घटनाक्रम काय घडला, दिवसही बघा ना काय निवडलाय दंगे करण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, ज्या दिवशी सगळीच लोकं पहाटे सातच्या आसपास नागपूरमध्ये शिवजयंती साजरी करत होती, त्याच शिवजयंतीच्या दिवशी, त्या पवित्र दिवशी या शांतिदूतांनी दंगे घडवण्याचा एक प्लॅन रचला. व्ही एच पी आणि बजरंग दल या दोन्ही हिंदू संघटनांनी संध्याकाळी जवळपास एक औरंगजेबाची कबर हटवावी, सरकारने ती उखडून टाकावी असा एक मागणी करण्यासाठी एक आंदोलन, एक मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या दरम्यानच एक औरंगजेबाची मूर्ती त्यांनी तयार केली होती, त्याला कपड्यात गुंडाळून त्याला जाळ लावण्यात आलं, त्याला जाळलं. आणि मग आमच्या बापाची मूर्तीची विटंबना कशी झाली, जे लोक औरंगजेबाला बाप मानतात ना, जे औरंगजेबाची नाजायज औलाद या महाराष्ट्रात, नागपुरात आणि या देशाच्या प्रत्येक शहरात आज जगतायत, त्यांना जरा एक दुःख झालं की आमच्या बापाची मूर्ती कशी जाळली. त्यामुळं त्या तोच व्हिडिओ असा व्हायरल करण्यात आला की ती मूर्ती नसून व्ही एच पी आणि बजरंग दलच्या माणसांनी ती कुराण जाळली आणि कुराणची विटंबना झाली. आसमानी किताब ज्याला म्हणतात, त्या आसमानी किताबला जाळलं म्हणून अचानक काही शांतीदूत, त्या शांतीदूतांमधले काही युवक बाहेर आले आणि फक्त हिंदूंच्याच गाड्या, फक्त हिंदूंचीच दुकानं, त्याच्या खिडक्या, त्याच्या जे काही नुकसान करता येईल ते सर्व केलं. कारण व्हिडिओ तुमच्या समोर आहेत, एका लाईनीत मुसलमानांची दुकानं आहेत, त्या मुसलमानांना किंचितभरही धक्का लागलेला नाहीये, त्यांच्या एकही गाडीला धक्का नाहीये. आणि मुळात तिथं मुसलमानांच्या गाड्या नव्हत्याच, त्यांनी दंगा करायच्या अगोदरच सगळ्या गाड्या बाजूला केल्या, आपल्या मालमत्ताला काहीही नुकसान होणार नाही याची पूर्ण दक्षता शांतीदूतांनी घेतलेली होती. आणि अचानक रात्री निघाले आठ नऊच्या दरम्यान आणि सुरू केलं रॉडनी दुकानं फोडणं काय, गाड्यांना जाळणं काय, त्याचे व्हिडिओ सर्वांसमोर आहेत. आणि कारण काय, तर फक्त त्यांच्या बापाची ती कबर उखड उखाडून टाकावी अशी मागणी हिंदूंनी केली म्हणून.
विचार करा मित्रांनो, आपण कोणत्या हक्काने आज आपल्या या देशाला आपलं म्हणतोय? खरंच हा देश आपला आहे का? आपल्या मंदिरांवर, आणि एक दोन नाही हजारो लाखो मंदिरं अशी आहेत, छोटी मोठी जर मोजायला गेलो तर त्या मंदिरांना तोडून मस्जिद या देशात बनवण्यात आली आहेत आणि ती मस्जिद आज सुद्धा डौलानं त्या मंदिरांच्या जागेवर उभी आहेत. त्या आपल्या आत्मसन्मानावर घात करतायत की बघा कसला तुमचा देश, तुमच्या मंदिरांवर आज सुद्धा आमची मस्जिद उभी आहे, ती तुमच्या गुलामीचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. प्रत्येक मस्जिद जी जी त्या मंदिरांना तोडून त्या जागी बनवली गेली आहे ती ओरडून ओरडून सांगते की कसली स्वतंत्रता, कसली लोकशाही, तुम्हाला तुमचं मंदिर मागण्याची सुद्धा मुभा नाहीये. तुम्हाला दशकं गेली एक मंदिर घेण्यात, राम मंदिर दशकं गेली दशकं. तुम्ही कोर्टात रोज गेले जात गेलात, रोज आंदोलन केली, मोर्चे केले, रथयात्रा केली, काय भेटलं तर एक मंदिर. आणि किती आहेत? हजारो मस्जिदी अशा बाकी आहेत जिथं मंदिरांचं पुनर्रचना ही झालीच पाहिजे. ती होत नाही कारण या देशात सेक्युलरिझम आहे. काहीही बोलणं हे पाप झालंय. औरंगजेबाची कबर काढा म्हटलं तर आमच्या जिभेवरच चटका देण्यासारखे आमचेच नेते आता बोलायला लागलेत. काही पुरोगामी नेते आमच्यातलेच, उदाहरणार्थ रोहित पवारांनी म्हटलं की सरकारला काय भेटलं दंगे पेटवून? हे दंगे सरकारनेच पेटवले. सरकारच्या मंत्रालयातले काही मंत्री औरंगजेबाची कबर काढावी अशी मागणी करत होते, त्यामुळेच हे दंगे पेटले. मित्रांनो, जरा विचार करा की ज्या शासकाने आपल्यावर इतके क्रूर अत्याचार केले, आपल्यातल्याच आई बहिणींना, आपल्यातल्याच राजांना, महान पुरुषांना ज्या क्रूर शासकाने इतकं छळ करून मारलं, किती नावं सांगू तुम्हाला. छत्रपती संभाजी महाराज असतील, सिखांचे गुरु तेग बहादूर असतील, बंदा बहादूर असेल, यांना किती छळ करून या मुघल बादशाहांनी मारलेलं आहे. आणि याच मुघल बादशाहांची कबर वाचवण्यासाठी शांतीदूत आज आंदोलन करतायत. आणि मित्रांनो, हे आंदोलन कुठल्याही प्रकारचं अचानक पेटलेलं नाहीये. आज दिल्लीमध्ये वक्फ बोर्ड वक्फ बोर्डचं जे अमेंडमेंट बिल आहे त्याला पास करू नये म्हणून त्यासाठी शांतीदूतांनी दिल्लीच्या जंतर मंतरमध्ये आंदोलन केलं आणि त्या क्षणी नागपूरमध्ये दंगली होणं आणि मग जंतरमध्ये जंतर मंतरच्या ठिकाणी जे शांतीदूत आले होते त्यांनी इशारा दिला होता की जर बिल पास करण्याचा प्रयत्न केला तर देशभरात दंगली होतील, शांतीदूत रस्त्यावर येतील, अशी साफ धमकी जंतर मंतरमध्ये शांतीदूतांनी दिलेली होती.
त्यामुळं माझं साफ मत आहे की नागपूर ही फक्त सुरुवात आहे, फक्त सुरुवात आहे. अजून अनेक शहरांत जाळपोळ आपल्याला बघायचं आहे. जसं जसं सेशन जवळ येईल, जसं जसं सरकार वक्फ अमेंडमेंट बिल पास करण्यासाठी तयार होईल, पूर्ण ताकदीनं पास करण्याचा प्रयत्न करेल, तिथे या देशामध्ये शांतीदूत प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात जाळपोळ करण्याचा प्रयत्न करतील, दंगे उफाळून आणण्याचा प्रयत्न करतील. आणि महाराष्ट्रात तर कारण काय, तर औरंगजेबाची कबर काढू नये यासाठी हे दंगले के दंगली भडकवल्या जात आहेत. मित्रांनो, विचार करा, या महाराष्ट्राच्या धर्तीवर त्या औरंगजेबाची कबर त्याला सजवलं जातंय, त्याला ए एस आयचं संरक्षण आहे. माझं तर सरकारला निवेदन आहे की त्या औरंगजेबाच्या कबरला उखडू नये, त्याची जी काही त्याच्यावर पैसा वगैरे खर्च केला जातोय त्याला पूर्णतः थांबवावं आणि त्या कबरीला फक्त कुत्री मुतण्यासाठीच ती जागा सोडावी. कारण या शांतिदूतांना संदेश जावा की ज्याला त्यांनी बाप मानलेला आहे ना, त्याच्या त्या कबरीवर आमच्या महाराष्ट्रात कुत्री मुततात. हीच जागा आहे त्या औरंगजेबाची, हीच जागा आहे आणि हीच लायकी आहे. आमच्या संभाजी महाराजांना छळ करून मारणाऱ्या व्यक्तीची कबर या महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यावर पैसे कोण आणि त्याची जोपासना करण्यासाठी पैसे कोणाच्या कोणाच्या खिशातून खर्च होत आहेत, तर आमच्याच मराठी लोकांच्या, जे आपण कर भरतोय ना, त्याच्यातलेच पैसे या वक्फ बोर्डाला जात आहेत, या कबरीला जात आहेत, अशा अनेक मस्जिदांना जात आहेत. आणि या मस्जिदांमध्ये या अनेक शिक्षण, ज्याला हे लोक शिक्षण स्थळ म्हणतात, त्यात काय शिकवलं जातं या शांतिदूतांना? आसमानी किताब. आसमानी किताबमध्ये आयते यांना रटवली जात आहेत. आपल्याला दिवसातून पाच वेळा रोज वारंवार लाऊडस्पीकरवरून सांगितलं जातं की या जगात फक्त आणि फक्त अल्लाह एकच देव आहे, त्याच्याशिवाय कोणीच नाही. रोज पाच वेळा तुमच्या देवी देवतांची विटंबना केली जाते आणि आपल्याला सवय लागली आहे हे ऐकायची. त्यामुळं हे जे सेक्युलरिझम या देशात आहे ना, जे ब्लडी लोकशाही ज्याला म्हणतो, ब्लडी डेमोक्रेसी, डेमोक्रेसीचे अनेक फायदे आहेत मित्रांनो. मी रोज ह्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो. लोकशाही मला पसंत आहे, पण जेव्हा लोकशाहीचा अतिरेक केला जातो आणि एका समुदायाला काही विशेष अधिकार दिले जातात तेव्हा राग येतो, राग. विचार करावा लागतो की हे देश आमचाच आहे का? आम्हाला आमच्या मंदिरांची मागणी करण्याचा हक्क नाही आहे. आमच्यावर अथात कष्ट देणाऱ्या आमच्या राजांना, अर्थात आमच्या अनेक लोकांना मारणाऱ्या त्या औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी मागणी करण्याचाही साधा हक्क आमच्या लोकांना नाही आहे का? आणि कुठल्या हक्काने मग या राज्याला, या देशाला आपलं आपण म्हणतोय? विचार करा, थोडासा विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. फक्त मूलभूत आपल्याला गरजा भागल्या, आपल्याला राहायला घर आहे, खायला अन्न आहे, म्हणून हा देश आपला झाला का? आपली संस्कृती, आपली जे एक धर्म आहे ते पाळण्याचा, ते जगण्याचा जर आपल्याला अधिकार नाही या देशभूमीवर, तर हा देश आपला आहे का यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आपल्या पूर्वजांनी या जमिनीला, या देशाला आपलं मानलं.
या जमिनीवर अनेक राजे रजवाडे होऊन गेले, या जमिनीला सुपीक बनवलं, देशात संस्कृती आणली आणि या शांतिदूतांनी बाहेरून येऊन या देशाच्या संस्कृतीची विटंबना केली, आई बहिणींची इज्जत लुटली, आबरू लुटली आणि आज हेच शांतिदूत आपल्या डोक्यावर येऊन नाचतायत. आणि आमचे माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis हे उत्तम प्रशासक आहेत, शासक आहेत, राजनेता आहेत, यात मला किंचितभरही शंका नाहीये. पण या शांतिदूतांना डील करण्यासाठी, यांना योग्य तो यांचा उपचार करण्यासाठी एक योगी आदित्यनाथची गरज या महाराष्ट्राला सुद्धा आहे, खरंच गरज आहे. कारण या शांतिदूतांना त्या लाकडी काठीची भाषा कळत नाही, या लोकांना फक्त बंदुकीची भाषा कळते, ती योगी आदित्यनाथला चांगली येते. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही बघाल तर दंगे होण्याची संभावना नाही. संभलमध्ये होण्याचा प्रयत्न झाला, काय परिस्थिती योगी आदित्यनाथनी त्या शांतिदूतांची केली आहे, जाऊन संभलमध्ये त्या लोकांना विचारा. पहिल्यांदा अशा बातम्या येत आहेत की संभलमधून शांतिदूतांचं पलायन होतंय. आजपर्यंत फक्त हिंदूंचं पलायन ऐकलं होतं. त्यामुळे योगी आदित्यनाथांचं नाव या देशात गुंजतंय आणि त्याच व्यक्तीची गरज या महाराष्ट्राला सुद्धा आहे. कारण आमच्या पोलिसांवर एकदम असं वाटतंय की पोलिसांचा कोणतीही धाक या शांतिदूतांना राहिली नाहीये. डी सी पी लेवलच्या व्यक्तीवर हे लोक कुऱ्हाडीने वार करतायत. जर डी सी पीवर हे लोक असं करू शकतात तर सामान्य व्यक्ती काय सुरक्षित आहे आणि कशा प्रकारे यांच्या शेजारी आपण राहायचं यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. असो मित्रांनो, याबद्दल अनेक विषय आहेत बोलण्यासाठी आणि वेळ कमी पडेल, कारण कसं आहे की आपल्यातलेच काही नेते आहेत, आपल्यातलेच काही लोक आहेत ज्यांना अजूनही जाग आलेली नाहीये की या देशात आपल्यासोबत होतंय काय, आपल्या धर्माची रोज विटंबना होते, रोज आपल्यासोबत अनेक अन्याय होत आहेत आणि तेही या संविधानाच्या मर्यादेत राहून. या शांतिदूतांना विशेष अधिकार या संविधानातच दिले गेलेत. विचार करा, याविषयी फक्त विचार करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.